नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV news मध्ये आपलं स्वागत. सध्या निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आता आपल्याबरोबर फोन लाईनवर जोडले गेले आहेत ठाकरे गटाचे नगरसेवक बाळासाहेब बोराटे. सर नमस्कार, ATV news मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार मॅडम.
सर, ahmednagar शहरामध्ये सध्या निवडणुकीच्या आधीच विधानसभेच्या निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाल्याचं पाहावयास मिळतंय आणि तुमच्या समर्थकांनी नुकतीच एक बैठक घेऊन यामध्ये बाळासाहेब तुम्ही आता विधानसभेची तयारी करा, विधानसभा लढवा असा सूर कार्यकर्त्यांनी बैठकीमध्ये जाहीरपणे मांडलाय. काय सांगाल, तुमची देखील तयारी आहे का विधानसभा लढवायची आणि काय वाटतं तुम्हाला पक्ष तिकीट देईल का?
नाही मॅडम, काय झालंय, आमचे मित्र परिवार जो माझे कार्यकर्ते किंवा समर्थक असं नाही, माझे मित्र आहेत ते एक्क्याण्णव पासनं ज्यावेळेस मी पहिल्यांदा नगरसेवक झालो त्यावेळेसपासून ते माझे मित्र आहेत आणि त्यांची इच्छा आहे की बा आता इतके दिवस झाले तुम्ही नगरसेवक, उपाध्यक्ष, सभापती, विरोधी पक्षनेते अशी वेगवेगळे कामं केलेली आहेत, तर तुम्ही विधानसभा लढवा असं त्यांनी बैठक त्यांनी घेऊन ठरवलंय त्यांनी की भाऊ तुम्ही लढवायला पाहिजे, तिकिटाची मागणी करा वरती उद्धव साहेबांकडं, ते म्हणून त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. आता मी मागच्या वेळेसही उमेदवारी मागितली होती, पण त्यावेळेस अनिल भैया असल्यामुळे त्यांनी आमचे म्हणजे बैठक झाली होती मुंबईमध्ये साहेबांसमोर आणि पुढच्या वेळेस तुमचा विचार करू असं त्यांनी त्यावेळेस सांगितलेलं होतं. जे जे आम्ही मागणार होतो उमेदवारी त्यांच्या आमच्या दोन तीन लोकांना. तर आता पाहू पुढं काय. मी आता हे तर कार्यकर्त्यांचं मत झालं, आता वरती उमेदवारी काय करतील ते लोकसभेनंतरच ते होईल काय.
पण जर पक्षाने तुम्हाला तिकीट दिलं नाही तर तुम्ही अपक्ष म्हणून लढणार का?
नाही, पक्ष तिकीट या मुद्द्यावर देईल की मी पस्तीस वर्ष काम केलेलं आहे लोकांमध्ये, वेगवेगळे महानगरपालिकेत पद भूषवण्यापेक्षा जनतेचे काम केलेले आहे मी पस्तीस वर्ष आणि प्रत्येक वेळेस मी लोकांच्या कामाला आलेलो आहे, त्यांना माहिती आहे, त्यांच्या सर्वेमध्ये माझं चांगलं नाव आलेलं आहे त्यांच्या, तर त्याच्यामुळे ते माझा निश्चितच विचार करतील अशी एक मनामध्ये भावना आहे. आता पाहू पुढं काय काय होतं.
हम्म. आणि मला वाटतं माझ्या मते आपण गेली पस्तीस वर्षामध्ये महापालिकेचे उपाध्यक्ष, नगरसेवक, विरोधी पक्षनेते, नियोजन समितीचे सभापती आदींच्या माध्यमातून आपण अनेक पदांवर कामं केली आहेत. आपल्याकडे कामांचा मोठा दांडगा अनुभव देखील आहे आणि या कामांचा अनुभव पाहून पक्षाने आपल्याला तिकीट द्यावं असं तुम्हाला वाटतंय का?
हो हो.
आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला तिकीट दिलं तर तुम्ही कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढवाल?
नगरमध्ये इतके मुद्दे आहेत की निवड म्हणजे मुद्दे सांगता सांगता प्रचाराची सांगता होऊन जाईल, इतके मुद्दे आहेत शहरामध्ये की वेगवेगळे अजून बेसिक मुद्द्यावरच अजून आपण खेळतोय.
हम्म.
आपण एकीकडे म्हणतो देश स्वतंत्र झाला, इतके दिवस झाले, मग आजही आपल्या नगर शहराला पाण्याचा प्रश्न भेडसावतोय, रस्त्याचा आहे, लाईटचा आहे, ड्रेनेजचा आहे, वेगवेगळे इथं खेळायला पार्क नाही मुलांना, वेगवेगळे प्रश्न आहेत या शहरामध्ये.
हं.
अजून बेसिक मुद्द्यावरच आपण घुटमळ करतोय आणि आपण फक्त काय करतो, चर्चा करतोय. नाशिक पुढे गेलंय, औरंगाबाद पुढे गेलंय, पुणे पुढे गेलंय, मग नगर का जात नाही? नगरला कुणी थांबवलंय का? कुणी थांबवलंय याचा विचार केला पाहिजे नगरकरांनी.
कोणी थांबवलंय असं तुम्हाला वाटतं?
हा, कुणी थांबवलंय त्यांनी नगरकरांनी विचार केला पाहिजे ना. आपल्याला कुणी थांबवलेलं नाही, पण काम करायला पाहिजे ना तिथं.
हं.
वेगवेगळे मुद्दे आहेत तिथं.
पण सर मग आता गेली पस्तीस वर्षापासून आपण राजकारणात आहात, आपण नगरसेवक, विरोधी पक्षनेतेपद असे अनेक पदं आपण उपभोगली आहेत. मग आपण आवाज उठवला नाही का या सगळ्या समस्यांसाठी?
मी वेळोवेळी फेज टूची योजना, त्याचप्रमाणे भुयारी गटार योजना याच्यावर वेळोवेळी पत्रव्यवहार महानगरपालिकेशी केलेला आहे. ज्या महानगरपालिकेमध्ये ज्या पदाधिकाऱ्यांनी म्हणा किंवा प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी नगरकरांना एक स्वप्न दाखवलं होतं की एका वेळेस पाणी सुटेल शहरामध्ये, तुमच्या दुसऱ्या मजल्यावर पाणी येईल, असे जे स्वप्न दाखवले होते, मग का नाही पूर्ण झाले?
हं. हं.
एकशे दहा एकशे वीस कोटी रुपयाची योजना आहेत, मग का पूर्ण नाही झाल्या त्या योजना अजून? याचा आम्हाला नगरकरांनी पण विचार केला पाहिजे ना की का पूर्ण होत नाही ही योजना.
हं.
हा, नुसतं स्वप्न दाखवले होते त्यांनी.
प्रशासन मग नगरसेवकांचं ऐकत नाही का? तुम्ही महापालिकेत हा प्रश्न उचलत नाही का?
मी म्हटलं ना तुम्हाला की आम्ही वेळोवेळी भांडलोय. आमचं तेच म्हणणं आहे की तुम्ही भाऊ पाणी आज पण शहरामध्ये कितीतरी उपनगराला बा किंवा जिथं नवीन विकसित भाग आहे त्या भागाला पाणी येत नाही.
हां.
त्या लोकांनी पट्टी भरतात तीनशे पासष्ट दिवसाची, पाणी येतं अर्धे दिवस त्याच्या, एक दिवसाआड पाणी.
हं. हं. हं.
कुणी सोडलं? महानगरपालिकेने सांगितलेलं आहे का? नाही. तर आमचं म्हणणं यायचं की बाबा पाणी द्या वेळेवर लोकांना, एक टाइम पाणी द्या पण रोज द्या, पूर्ण प्रेशरने द्या, एका वेळेस द्या.
हं. हं.
आज मला आता आमच्याच भागातल्या काही ठिकाणच्या महिला आल्या होत्या इकडून की पहाटे दोन वाजता पाणी सुट सुटतं म्हणले आणि त्यांनी त्याच्यामुळं आम्ही आजारी पडतो म्हणले. एकदा पाणी सुटलं की आम्हाला पाणी भरायला एक तास लागतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही परत झोपा होत नाही, त्याच्यामुळं आम्ही आजारी पडतो. असे वेगवेगळे मुद्दे आहेत शहराचे. अजून एवढेच हे बेसिक मुद्दे आहेत, त्याच्यावर होत नाही. आणि काहीतरी नगरकरांना आपण स्वप्न दाखवायचं की तुमच्याकडं दुसऱ्या मजल्यावर पाणी जाईल, तुम्हाला एक टाइम पाणी येईल, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही कोथरूड करू. अजून मी म्हणतो चांगलं करा, फक्त कोथरूड तर लांब राहिलं, पण आपलं नगरच चांगलं करा तर नगरचं नाव होईल चांगलं.
नगरमध्ये खूप समस्या आहे.
हो
पाणी असेल, रस्ता असेल, अतिक्रमण असेल, मुलांसाठी खेळण्याचा बगीचा असेल, ज्येष्ठ नागरिकांची समस्या असेल, असे अनेक मुद्दे आहेत, अनेक समस्या आहेत.
हो हो
आणि या बाबतीत प्रत्येक वेळेस नागरिकांना आश्वासन दिली जातात, निवडणूक लढवली जाते, पण हे आश्वासन पूर्ण होत नाही.
हम्म हम्म.
काय सांगाल?
नाही ना, नाही आता मग नागरिकांनीच या गोष्टीचा विचार केला पाहिजे ना की भाऊ तुम्हाला आश्वासनं किती भेटलेत आणि त्यातले किती पूर्ण झालेले, हे नागरिकांनी पण विचार केला पाहिजे नाही त्या निवडणुकीमध्ये.
हं.
तो आपल्याला काय नगरकरांना काय भेटले? दरवेळेस आपण मतदान करतो किंवा काय नुसतंच एक ठराविक लोक जर हे करत असले, नुसतंच काहीतरी घोषणा करून फसवणूक करत असले नगरकरांची, तर त्याच्यावर नगरकरांनी येणाऱ्या निवडणुकीत विचार केला पाहिजे.
नक्कीच, कारण आता मतदार राजा देखील सुज्ञ झाला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून तो खूप हुशार पण झाला आहे.
हो.
पण मला असं म्हणायचं आता सर की सध्या आपण सगळेच बघतोय की खूप गटातटाचं राजकारण सुरू झालंय.
हां हां हां
आता शिवसेनेमध्ये देखील दोन गट पडलेत, शिंदे गट आणि ठाकरे गट.
हां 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 हां.
मग काय वाटतं तुम्हाला आता? आणि ठाकरे गटात देखील अनेक जण इच्छुक आहेत.
नाही, म्हणूनच म्हणूनच मी म्हटलं ना की आता लोकसभा होऊ द्या, की आमच्यातले जे कोणी आता इच्छुक असतील आम्ही बघू त्यावेळेस, आणि ज्याला उमेदवारी भेटेल त्याचं एकमेकाच्या सगळं संमतीने काम होईल.
हम्म.
म्हणलं उद्या मला नाही भेटलं, दुसरं कोणाला भेटलं उमेदवारी, त्याचं आम्ही काम करू पक्षाचं म्हणून.
हम्म. जर तुम्हाला लोकसभेचं तिकीट मिळालं तर तुम्ही लोकसभा लढवाल?
लोकसभेचं माझं एवढं मोठं काम नाहीये माझं की लोकसभा लढवेल एवढं मोठं काम नाही.
हा.
मी खोटं बोलू शकत नाही कधी. त्याच्यामुळे मी उगाच काहीतरी मला उद्या म्हणतील राष्ट्रपती पदाची निवडणूक लढावं, शक्य नाही ते.
हम्म.
जेवढी आपली कुवत आहे, जेवढी ताकद आहे, जेवढं काम करतो, जेवढं नगरकर प्रेम करतील तेवढं तिथपर्यंत आपण जायचं.
हम्म.
मी काहीतरी खोटं बोलून स्वप्न दाखवणार नाही नगरकरांना, कारण भरपूर नगरकरांनी पहिले स्वप्न एवढे पाहिलेले आहेत, आता मी दाखवून योग्य नाही ते एवढे दाखवून.
आणि त्यांची स्वप्न भंग देखील झालेली आहेत.
हो, झालेलंच आहे ना. म्हणून म्हणलं ना, मी अजून स्वप्न दाखवून स्वप्न भंगामध्ये मी पण त्यांचा सहभागी होऊ नये असं मला वाटतं. म्हणून मी आता काही का कृतीवर माझा भर राहणार आहे, या बाकीच्या गोष्टींवर असं म्हणतो ना, जे असं बोगस आश्वासनावर नाही, तर कृतीवर माझी भर राहणार.
म्हणजे थोड म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचंय की मी बोलत नाही तर मी कृती करून दाखवतो.
हो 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 आजपर्यंत तेच म्हणूनच आजपर्यंत जे सात सात वेळा निवडून दिले नगरकरांच्या, माझ्या भागातल्या किंवा नगरकरांनी, मी वेगवेगळ्या वार्डातून उभं राहिलो, जवळपास ते वार्ड बदलत गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी काम करतो म्हणूनच निवडून दिलेलं आहे. माणूस वेडा किती वेळा होऊ शकतो, एकदा दोनदा, किंवा मी वेडा किती काढू शकतो लोकांना, एकदा दोनदा काढू शकतो, सात सात वेळा थोडी लोक त्यांना माहिती आहे काम करतो, आपल्या सुखादुखात असतो, त्याच्यामुळे त्यांनी मला निवडून दिलेलं आहे आजपर्यंत.
पण सर तुम्ही आताच म्हणाले की अनिल भैयां जेव्हा होते तेव्हा त्यांना तिकीट दिलं होतं आणि त्यांनी अनेक वर्ष आमदारकीचं पद उपभोगले, ते आमदार होते.
हा
मग त्या काळात ही सगळी कामं का नाही झाली? त्या काळात पण ही कामं होतीच की सगळी अधुरीच?
नाही होते. नाही नाही रस्त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी काम केलेले, भैया त्याचा पाठपुरावा कायमच करायचे आणि त्यांनी वेळोवेळी त्यांनी निदान ते जाऊन लगेच आयुक्तांची भेट घेणं, पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांची भेट घेणं किंवा जिथल्या कुठल्या खात्याचं काम आहे संबंधित खात्याचे त्यांच्या भेटी घेऊन वेळोवेळी त्यांनी प्रश्न सोडवलेले आहे शहराचे आणि ते काम झाले. आता इथून का सगळे शेवटी काय होतं, कामाची क्वालिटी महत्वाची, ही महानगरपालिका क्वालिटी करत पाहत असते हे किंवा पीडब्ल्यूडी वाले क्वालिटी पाहत असतात.
हम्म.
यांची क्वालिटी किती दिवस आहे शेवटी यांची आपण जरी म्हणलं महापालिका कागदावर पाच वर्षाची गॅरंटी, एका वर्षातच तिथला रस्ता उघडतो, याला काही नगरसेवक किंवा कोणी जबाबदार नाही.
पण जर आपण आता पाहिलं की मागील वर्ष दोन वर्ष झाली तर नगर शहरातील एक असा कोणता रस्ता नाही की ज्याची चाळणी झालेली नाही. नगरकर अक्षरशः वैतागलेत ह्या रस्त्यांना. मग हा तर प्रश्न वर्षानुवर्षाचाच आहे ना.
नाही ना, वर्षानुवर्ष पण आहे तर किती दिवस झाले काही भागातले रस्ते. आता मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की भुयारी गटारच्या ज्यावेळेस इस्टिमेट दिला महानगरपालिकेने त्यावेळेस त्यांना रस्त्यासह इस्टिमेट द्यायला पाहिजे होता, त्यांनी फक्त भुयारी गटारचा दिला. त्या ठिकाणी तुमच्या जिओची लाईन असो, रिलायन्सची लाईन असो किंवा वेगवेगळे जे आता नवीन गॅस गॅसची पाईपलाईन आलेली आहे, हे ज्यावेळेस हे ज्यावेळेस ते कंपन्या पैसे भरतात त्या पैशांचा विनियोग त्या भागातील जे रस्ते फुटतात त्यांनी त्या ठिकाणीच महानगरपालिकेने खर्च केला पाहिजे. ते दुसरीकडे खर्च करतात मग ते महानगरपालिकेचे लोक, त्याच्यामुळे त्या भागातले खड्डे तसेच राहतात. चाळणी होणारच आहे शहराची, कारण नियोजन नाहीये. यांच्याकडे एकशे दहा कोटीची किंवा भुयारी गटर आहे, एकशे वीस कोटीची जवळजवळ पाणी योजना आहे, याचा डी पी आर यांनी तयार केला का? साधं यांनी कॉम्प्युटरवर तरी ह्याच्या प्रिंट काढलं त्यांनी दाखव की बाबा आम्ही आमच्याकडे प्लॅन आहे, असं असं तयार आहे, या या भागातले आम्ही काम टाकलेलं आहे आणि काही केलं यांनी, डी पी आर केलाय का दाखव यांनी आम्हाला, नगरकारांना दाखवा, आम्हाला नका दाखवू, नगरकारांना दाखवा म्हणा की बाबा आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे आणि असं असं प्लॅन हे आमचं डिझाईन आहे, या डिझाईन प्रमाणे काम झालेलं आहे, यांनी नगरकारांना दाखवा. आम्ही आमचे त्यांची जाहीर लोटांगण घालून त्यांची माफी मागू की नाही बा आम्ही चुकलो, तुम्ही बरोबर आहे.
पण सर, आपण विरोधी पक्षनेता देखील देखील होता तेव्हा मग आपण महापालिकेत ह्या सगळ्यांविषयी आवाज उठवला नाही का?
हो.
आयुक्तांपर्यंत आपण हे सगळं त्यांच्या कानावर आपण घातलं नाही का? हे त्यांच्या नजरेस तुम्ही आणून दिलं नाही का?
आयुक्तांकडे काय सगळ्यांना त्या त्या भागातील त्या प्रभाग अधिकारी, त्या भागातील सगळे इंजिनियर किंवा आयुक्तांना, उपायुक्तांना वेळोवेळी या गोष्टी सांगितलेल्या आहे आम्ही. त्यांना आता काय झालं, आयुक्तांना सगळं इतकं बिझी शेड्यूल असतं त्यांचं म्हणायला लागेल की त्यांना ते नगरच्या म्हणजे विकासाला आले का नगरचे नगर भकास करायला आले, इथून पहिले सुरुवात करावं लागणार त्यांची किंवा नेमकं काय काम करतात ते. कुणी आता मी पण नगरकर आहे, तुम्ही पण नगरकर आहे, तर तुम्हाला माहिती आहे की नगर हे आयुक्त काय काम करतो किंवा हे काय काय काम करतात ते तुम्हाला माहिती आहे. त्याच्यावर मी भाष्य करणं आणि त्यांच्या विरुद्ध कायम बोलतच राहतो. पण आता किती वेळा लेखी तरी किती द्यायचं त्यांना, आम्ही वेगवेगळ्या प्रश्नावर दिले की त्यांना मी एक सुचवलं होतं की हो महासभेत विषय मांडला होता की महानगरपालिका हद्दीमध्ये जेवढे नळ कनेक्शन दिलेले त्यातले तुम्ही जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के नळांना तोट्या नाहीये, तर या तोट्या तुम्ही महापालिकेने पुरवा आणि तुम्ही घरपट्टीतून त्यांच्याकडनं शे दोनशे पाचशे काय असतील रुपये होतील ते तुम्ही वसूल करा. ते ते पाणी रस्त्यावर जातं. आज उपनगरातल्या नागरिकांना पाणी नाहीये, कुठल्या भागातील लोकांना, कल्याण रोड असो, केडगाव असो, कितीतरी नागरिकांना पाण्याची सु सुविधा उपलब्ध नाहीये, तर त्यांना
अनेक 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 भागात पाणीच नाहीये आणि काही भागात इतकं पाणी आहे की ते पाणी रस्त्याने वाहते.
मग मी आमचं तेच त्याच विषयावर मी बोललो की महानगरपालिकेचे जे वॉल आहेत, जिथं पाणी सोडतात त्यातले सत्तर टक्के वॉल खराब झालेले आहेत. तुमच्या नळांना कनेक्शन तोट्या नाही आहेत. मग ह्या बसवायचं काम प्रशासनाचं आहे का नगरसेवकांचं आहे? आम्ही वेळ मांडणी केलेली तिथं की बुवा या विषयावर तुम्ही लक्ष घाला. पत्र आहेत माझे तिथं, दोन चार पत्र आहेत त्यांच्याकडं. त्यांचं त्यांना त्या इंटरेस्टच नाही या कामामध्ये, त्यांना दुसऱ्याच कामात इंटरेस्ट आहे. टीपीच्या कामामध्ये, कोणाचं भूखंडाचं काम आहे, कोणाचं काय, याच्यामध्येच इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळे त्यांना वेळ भेटला पाहिजे ना या का. आणि नगरकर तर ओरडतात, पाणी नाही, लाईटचा प्रॉब्लेम आहे, सगळ्याच गोष्टीसाठी ते सुविधा नाही म्हणून तर नगरकर वेळोवेळी आंदोलन करतात. पण त्यांना हे केराची टोपली दाखवायला समर्थ आहेत ते सगळे.
कुठेतरी हा भ्रष्टाचार होतोय,
भ्रष्टाचार म्हणजे आता भ्रष्टाचारापेक्षा भ्रष्टाचार नाही, सगळं खाऊगल्ली झालेली ती महानगरपालिका म्हणजे खाऊगल्ली झाली अधिकाऱ्यांसाठी.
याला जबाबदार कोण?
ज्याला जबाबदार ते अधिकारी जबाबदार, तेच काम. आता बघा काय आता काय झाले, पूर्वी कायद्याची एक तीनशे त्रेपन्नची तरतूद होती कोर्टाच्या भारतीय दंड विधान संहितेनुसार, त्याच्यावर जामीन व्हायचा, निदान काहीतरी भांडायचे लोक. तर आता त्यांनी काय केलं, त्याला नॉन बेलेबल केल्यामुळे ते लोक घाबरतात, नको जाऊन द्या आता कुठं यांच्याशी दर दरवेळेस भांडायचं. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांना मोकळं रान झालेलं आहे, चरायला लागलेले आहेत, एकदम बेफामपणे चरायला लागलेले आहेत ते. शहराचं वाटोळं होईल किंवा चांगलं होईल यांना काही घेणं नाही.
नाही, पण मग यावर आमदार, नगरसेवक यांनी आवाज उठवला पाहिजे ना, हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना, कारण तुम्ही किती दिवस नागरिकांना अशा भूलथापांना बळी पाडणार आहात?
आम्ही तर भांडतोय, मी वैयक्तिक तर भांडतोय. आता बा माझे तिथं या विषयांवर माझे पत्र आहेत स्वतः त्यांच्याकडे, आयुक्तांकडे, त्याच्या कॉप्या माझ्याकडे आहेत. मी दाखवू शकतो की नळांना तोट्या लावून घ्या, खराब झालेले वॉल रिपेअर करा, जेणेकरून आता उन्हाळ्याची सुरुवात आहे, पाण्याचा प आता तर एवढ्याच लवकर उन्हाळा सुरू झाला यावेळेस, त्याच्यामुळे पाण्याचा बोंबाबोंब होणार आहे, त्याच्यावर तुम्ही उपाययोजना करा. आता या गोष्टी प्रत्येक वेळेस नागरिकांनी, आज तर काय झालं, ते प्रशासक म्हणून राजे होऊन बसलेले आहेत. आयुक्त जे आहेत सध्या ते प्रशासक म्हणून राजा राजासारखे वागायला लागलेले आहेत आणि त्यांचं जनतेकडे काही लक्षच नाहीये.
हम्म.
हां.
त्यांच्यावर कुणाचा वचकच राहिला नाहीये.
अरे वरती वर वचक कसा राहील त्यांच्याकडे? काय त्यांनी वरतून पैसे देऊन बदली करून आणलेली, त्याच्यामुळे काय विषय राहणार नाही, त्यांच्याकडे कोणी बघतच नाहीये त्यांनी, आणि त्यांच्या कोणते त्यांच्याबाबत कोणी लक्ष घालत नाही त्यांच्या कामाबाबत. चाललंय ते आता म्हणजे पुरायला चरायला पुराण दिलेलं आहे त्यांना, चरा म्हणतात तिकडून, वरतूनच सांगितलेलं आहे त्यांना.
पण सर आता हे झालं सगळं महापालिका प्रशासनाच्या बाबतीत,
हां.
पण विधानसभेच्या बाबतीत काय सांगाल?
विधानसभा आता पाहू ना, लोकसभा झाली की आम्ही सगळे बसू परत एकदा, काय काय होतं पाहू आता सगळ्या गोष्टी, त्याच्यावर विचार विमर्श करू सगळं आम्ही.
पण सर सर्वसाधारण नागरिकांची एक एकच इच्छा असते की त्यांना त्यांची मूलभूत गरजा म्हणजे रस्ते, वीज आणि पाणी हे मिळावं.
पण मिळायला पाहिजे, नाहीतर आता काय झालं इथं अधिकाऱ्यांच्या सगळ्यांच्या म्हणजे आयुक्त उपायुक्त त्यांच्या तोंडाला रक्त लागलेले, रक्त म्हणजे पैशाचं एकदम असे हे लागलेले की ते नगरकरांच्या कुठल्याही प्रश्नाकडं वेळ म्हणजे लक्ष द्यायला वेळ नाहीये. मी तुम्हाला सांगितलं की नळाचा विषय वेगवेगळे, अहो इतके भयानक विषय तुम्ही जर मला तुमच्या चॅनलला बोलून एक दोन तास जर दिले वेळ तर मी भरपूर त्याच्यावर बोलू शकतो, मुद्दे मांडू शकतो या शहरातले की आज तुमचे जन्म दाखले घ्यायला मृत्यू आज मी तर पहिल्यांदा अशी महानगरपालिका पाहिली की जन्म आणि मृत्यू यांचे दाखले देण्याकरता जे टेक्निकल माणसं बसलेले आहेत त्यांना त्यांनी घरपट्टी वसुलीला लावलेलं आहे. याच्यापेक्षा आज लोकांना म्हणजे शाळेत मुलांना ऍडमिशन घ्यायची त्याच्यासाठी दाखल्याची गरज आहे, वेगवेगळ्या कामासाठी यांना जन्माचे मृत्यूचे दाखले घ्यायसाठी गरज आहे. आणि आज तिथं माणूस नाही तर का तर म्हणले घरपट्टी वसुलीला गेलेलं आहे. घरपट्टी वसुली कशासाठी करायची तर यांना पैसे खाण्यासाठी. या पैशाचा लोक आपल्या लोकांनी हिशोब मागितला पाहिजे या नगरकारांनी, यांना न घाबरता की भाऊ तुम्ही आमच्याकडनं ज्या पट्ट्या घेता तुम्ही आम्हाला सुविधा काय देता त्याच्या बाबतीत बोला की भाऊ तुम्ही जे ज्या घरपट्टी घेता मग तुम्ही घरात घरपट्टीची सुविधा काय देता, वृक्ष कर घेता तुम्ही कुठे वृक्ष लावले, पाणीपट्टी घेता तुम्ही कुठे किती पाणी देता, ह्या मूलभूत जे प्रश्न आहेत ना ते नगरकारांनी बोललं पाहिजे ना, विचारलं पाहिजे, लेखी विचारा ना त्यांना.
हं.
ते काय आपले नोकर आहेत, ते ते आलेले आहेत आपल्या, आपण जे पट्ट्या भरतो पैसे भरतो त्याच्या जीवावर त्यांचा पगार होतो, त्याच्या जीवावर त्यांचं घर चालतं. या या नगरकारांनी विचारलं पाहिजे त्यांना की बाबा आमच्या पैशाचं तुम्ही काय करता हे विचारलं पाहिजे ना आपण नागरिकांनी. नाही आपल्याकडनं कर तर घ्या, वृक्ष कर द्या, शिक्षण कर द्या.
बरोबर.
आता शिक्षण कर काय काय आपल्याला मला सांगा काय फायदा आहे त्याचा विद्यार्थ्यांना आपल्या आहे का काही सुविधा? त्या खड्ड्याच्या सायकली खड्ड्यातून सायकली चालवावं लागतात त्यांना, कितीतरी विद्यार्थी पडलेले, पूर्वी कितीतरी ऍक्सिडेंट झाले, कितीतरी फ्रॅक्चर झाले, कितीतरी पूल नसताना कितीतरी लोकांचा मृत्यू झालेला आहे. या गोष्टींचा प्रश्न जाब विचारला पाहिजे ना आपण यांना. यांना काय झालंय आता आंधळ दळतन कुत्रे पीठ खाता अशातली गती यांची चाललंय.
हं.
यांना कोणी यांना एक तर भयानक रक्त लागलेलं आहे. मधलं तर केडगाव मधला बिबट्या आलता ना, ते जसं लोकांवर धावत होता ना त्या पद्धतीने प्रकार यांच्याकडं.
हं.
यांना काय करायला गेलो की हे नुसते धावतात म्हणजे नगरकारांवर. काही धावायचं कारण नाही, सगळ्या नगरकारांनी संघटित होऊन यासाठी भांडलं पाहिजे, त्यांच्या त्यांच्या जाब विचारला पाहिजे. भांडणं म्हणजे काय आपलं त्यांना मारायचं नाही किंवा काळं नाही फासायचं, त्यांना जाब विचारला पाहिजे लेखी की बा तुम्ही आमच्या पैशाचं करता काय, तुम्ही कुठे दिलेले आहेत, तुमची पा लाईट लाईट बिलची बाकी थकलेली, पाण्याची बाकी थकलेली, मग ते पैसे तुम्ही आमच्याकडनं घेता, मग तुम्ही तिथं भरत का नाही, पीडब्ल्यू डीला का नाही भरत, एम एस सी बीला का नाही भरत, या गोष्टीचा जाब आपण नगरकारांनी विचारलं पाहिजे त्यांना.
हं. नक्कीच, कारण आताही अ, अ, मतदार राजा तितका सुज्ञ झाला आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाला आता प्रत्येकाचं काम लक्षात येतंय.
हां
त्यामुळे येणाऱ्या ह्या दोन्ही निवडणुकांमध्ये मतदार राजा अ, काय करतो ते आता येणारा काळच ठरवेल.
हो,
अ, तुर्तास तरी सर आपण ए टी व्ही न्यूजला ही सगळी माहिती दिल्याबद्दल आणि ए टी व्ही न्यूजशी जोडले गेल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.